ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. एक्झिट पोलचा कल समोर येताच भाजपा ऍक्शन मोडवरती आलेली आहे. बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांशी भाजपा नेत्यांकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलेला आहे. निवडून येण्याची शक्यता असलेल्या भाजपचे बंड बंडखोर उमेदवार यांच्याजवळ संपर्क करून पक्षाने केलेली कार्यवाही मागे घेणार असल्याची माहिती देखील समोर येते. तर एक्झिट पोलचा कल हा समोर आल्यानंतर आता भाजपच्या हालचाली ह्या वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. भाजपा ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांजवळ चर्चा सुरू आहे. जे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्याकडून या बंडखोर आणि अपक्ष उमेदवारांजवळ चर्चा होत असल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, मतदान झालेलं आहे, एक्झिट पोल समोर आलेले आहेत आणि एक्झिट पोल नंतर महायुतीचं पारडं हे राज्यामध्ये जड आहे आणि त्यानंतर आता भाजपच्या गोटामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. भाजप ऍक्शन मोडवरती असल्याचं पाहायला मिळतंय. काय अपडेट आहेत?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर काल काल जे आहे निवडणुकांचा जो आहे सगळ्यांची मतं ते जे आहे कैद झालेले आहे आणि उमेदवारांचे भविष्य जे भवितव्य जे आहे ते या ईव्हीएम मशीन मध्ये कैद झालेलं आहे. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर जो एक्झिट पोल समोर येतो आहे, विविध कंपन्यांच्या द्वारे जो एक्झिट पोल येतो आहे त्यामध्ये असं दर्शवण्यात येत आहे की अटीतटीचा सामना जो आहे इथे दर्शवण्यात येत आहे. मात्र महायुतीचं सरकार आणण्याकरता महायुतीनी आता जो आहे सिकंजा कसले कसताना आपण पाहतो आहोत. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर भाजप भाजपची कोर कमिटीची जी बैठक आहे ती आज होणार आहे आणि त्या अनुषंगाने भाजपकडनं जी भाजपचे नेते आहेत, प्रत्येक विभागातले जे नेते आहेत ते आता अपक्ष उमेदवार किंवा बंडखोर उमेदवार यांच्याशी निवडून येणारे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कशा पद्धतीने त्यांना महायुती सामील करायचं याचा देखील प्रयत्न नक्कीच त्याप्रमाणे चालू आहे. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर सरकार महायुतीची येणं कशा पद्धतीने सरकार आणता येईल याचे पुरेपूर जे प्रयत्न चालू आहेत हे महायुतीकडनं चालू आहेत. आणि भाजपने भाजपचे जे बंडखोर उमेदवार होते ज्यांनी भाजपसोबत बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी घेतली होती त्यांच्यावर जी काही पक्षाकडनं जी कारवाई करण्यात आली होती ती कारवाई मागे घेण्यात येईल. त्यांना त्यांची समजूत काढल्यावर ती कारवाई जी आहे मागे घेण्यात येईल आणि त्यांना देखील महायुतीमध्ये सामील करण्यात येण्याची जी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळत आहे. या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर महा युतीची जी सरकार आहे ती आणण्याकरता भाजपकडनं जी आहे कडेकोटपणे प्रयत्न जे आहेत करताना आपण बघतो आहोत. तेजस.
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.